त्या वर्णव्यवस्थेचा मज राग अजून आहे. आणि असला पाहिजे. बाबासाहेबांना फुल अपेष्टा करावं लागले या देशामध्ये. अनेक ठिकाणी बाबासाहेबांचा देशामध्ये अपमान झाला केवळ जातीमुळे. म्हणून ती जाणीव ठेवून बाबासाहेबांनी अनेक महापुरुषांचा ठिकाणी अपमान झाला होता, परंतु बाबासाहेबांनी संविधानाच्या माध्यमातून अनेक महापुरुषांना न्याय मिळवून दिला. आणि म्हणून म्हणत आहे, त्या वर्णव्यवस्थेचा, त्या वर्णव्यवस्थेचा व्यवस्थेचा मज राग अजून आहे. त्या वर्णव्यवस्थेचा मज राग अजून आहे. त्या वर्णव्यवस्थेचा मज राग अजून आहे. मज राग अजून आहे. वर्णव्यवस्थेचा मज राग अजून आहे. त्या वर्णव्यवस्थेचा मज राग अजून आहे, कारण त्या वर्णव्यवस्थेचा, त्या वर्णव्यवस्थेचा मज राग अजून आहे. व्यवस्थेचा मज राग अजून आहे. त्या वर्णव्यवस्थेचा मज राग अजून आहे. त्या वर्णव्यवस्थेचा, त्या वर्णव्यवस्थेचा मज राग अजून आहे. व्यवस्थेचा मज राग अजून आहे. त्या वर्णव्यवस्थेचा मज राग अजून आहे. मज राग अजून आहे. त्या वर्णव्यवस्थेचा मज राग अजून आहे. आणि म्हणून बाबासाहेब म्हणतो, मनुवा तो जाळीन मी,
क्या बात है.
मनुवा तो जाळीन मी, मनुवा तो जाळीन मी, तो आग अजून आहे. मनुवा तो जाळीन मी, तो आग अजून आहे. मनुवा तो जाळीन मी, तो आग अजून आहे. त्या वर्णव्यवस्थेचा माझा राग अजून आहे. वर्णव्यवस्थेचा माझा राग अजून आहे. वर्णव्यवस्थेचा माझा राग अजून आहे.
त्या वर्णव्यवस्थेचा मज राग अजून आहे. राहुलजी आंबेडकर लिहितात, प्रत्येक माणसाने इतिहास जाणीव ठेवला पाहिजे, इतिहासामुळे इतिहास घडू शकतो. आणि म्हणून म्हणत आहे, इतिहास विसरलो ना, इतिहास विसरलो ना त्या बुद्ध भूमीवरचा,
इतिहास विसरलो ना त्या बुद्ध भूमीवरचा.
या देशामध्ये अनेक ग्रंथ बाबासाहेबांनी चालून पाहिले, अनेक धर्मांचे गुरु बाबासाहेबांपर्यंत आले होते की बाबासाहेबांना कोणाला वाटलं होतं शीख होते, मुस्लिम होते, अनेक असं प्रत्येक धर्मांच्या गुरूंची कल्पना होती. पण बाबासाहेबांनी या बौद्ध धर्माचा अभ्यास करून सामान्य माणसाला सुद्धा संविधानप्रमाणे बाबासाहेबांनी कशा प्रकारे अधिकार दिला, त्या बुद्धाच्या माध्यमातून सुद्धा बाबासाहेबांनी केवळ दलितालाच नसून जगामध्ये सुद्धा हा ठिकाणी समानतेने हा बुद्ध धर्म जगू शकतो, एवढी बाबासाहेबांनी कल्पना करून तुम्हाला मला बुद्धाच्या वटीत टाकलं. आणि छाछा तुकाराम फुलेंनी माझ्या मित्रांनी बुद्ध पूजा निमित्ताने भीमशेर माझे मित्र धम्मदीप सावंत यांना बोलावून सुंदर अशा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. परत एक बार साहेबांसाठी टाळ्या होत्या. ए दादा टाळ्या वाजवा. ते कर्नाटकच्या लोकांची परिस्थिती कसं माहितीये का साहेब, तुम्ही थोडं थोडं आल्यामुळे टाळ्या कसं वाजवतात, गप कसं बसतात, कसं ऐकतात, हे केवळ आमच्या महाराष्ट्राच्या वातावरणामुळे, नाहीतर यांची परिस्थिती वेगळीच आहे. हा, असेच काही कलाकार येऊन महाराष्ट्राचे चांगल्या चांगल्या कलाकारांची उपस्थिती राहून समाजामध्ये थोडं परिवर्तन झालेलं आहे. आम्ही डॉक्टर साहेबांनी खूप कलाकारांना या ठिकाणी आम्ही आणलेले आहोत. हा, मी आता तुम्ही सांगत होतो की टाळ्या वाजवत म्हटलं तर गप बसत होते, ह्या लोकांना टाळ्या वाजवण्यास सुद्धा राग येतो. टाळ्या वाजवण्यासाठी तुम्हाला लाज वाटते ना? एवढं मेहनत करून गात असताना साहेब तुम्ही जसं की धरून आणल्यासारखं आमच्या समोर बसलेले आहोत की बाबा आता कधी सोडल, कधी जायचं आता आपल्याला. पण इतिहास महत्वाचा आहे आणि म्हणून म्हणत आहे, इतिहास विसरलो ना, इतिहास विसरलो ना त्या बुद्ध भूमीवरचा,
भूमीवरचा, त्या बुद्ध भूमीवरचा, त्या बुद्ध भूमीवरचा,
त्या बुद्ध भूमीवरचा. आ नागाच्या भूमीमधला, नागाच्या भूमीमधला, नागाच्या भूमीमधला तो नाग अजून आहे.
नागाच्या भूमीमधला तो नाग अजून आहे. नागाच्या भूमीमधला तो नाग अजून आहे. नागाच्या भूमीमधला तो राग अजून आहे. त्या वर्णव्यवस्थेचा मज राग अजून आहे. राग अजून आहे.
रा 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 रा. या ठिकाणी महाराष्ट्र नसून देशाचे कवी गायक राष्ट्रीय प्रबोधनकार राहुलजी आंधळेकर लिहितात, बाबासाहेब सूर्य होता, पण कशा प्रकारे सूर्य होता या ठिकाणी बाबासाहेब म्हणतो, तो सूर्य जरी होता, तो सूर्य जरी होता मावळला कधी नाही,
मावळला कधी नाही, मावळला कधी नाही, मावळला कधी नाही.
इकडला सूर्य निघाला की इकडे मावळू शकतो मैं, पण बाबासाहेब सूर्य कधी मावळू शकला नाही.
वा वा वा.
कारण बाबासाहेबांचा प्रकाश, बाबासाहेबांच्या विचारांचा प्रकाश तुमच्या आमच्यावर कायमस्वरूपी आहे. आणि म्हणून म्हणतो, तो सूर्य जरी होता मावळला कधी नाही. बाबासाहेब आयुष्यामध्ये कधीही मावळले नाही. आणि म्हणून म्हणतो, तो सूर्य जरी होता, तो सूर्य जरी होता मावळला कधी नाही,
कधी नाही, मावळला कधी नाही, मावळला कधी नाही.
मावळला कधी नाही. भीम नऊ कोटीचा बाप, भीम नऊ कोटीचा बाप, भीम नऊ कोटीचा बाप. डॉक्टर साहेब, अनेक नेते होऊन गेले, अनेक महापुरुष होऊन गेले, पण राहुल दादा म्हणतो, भीम नऊ कोटीचा बाप, भीम नऊ कोटीचा बाप बेदाग अजून आहे. भीम नऊ कोटीचा बाप बेदाग अजून आहे. नऊ कोटीचा बाप बेदाग अजून आहे. त्या वर्णव्यवस्थेचा माझा राग अजून आहे. त्या वर्णव्यवस्थेचा माझा राग अजून आहे.
भीम नवकोटीचा बाप हे डाग अजून आहे. सम्राट अशोकाचा सुद्धा या देशामध्ये नसून या जगामध्ये इतिहास आहे. अनेक राजे होऊन गेले, पण सम्राट झाला तो अशोक राजा. आणि म्हणून म्हणत आहे, सम्राट अशोकाने, सम्राट अशोकाने त्या बुद्ध विचाराने,
विचाराने, त्या बुद्ध विचाराने, बुद्ध विचाराने.